नवीन नाशिक सिडको आर्थिक वर्षाच्या अखेरीस महापालिकेकडून मिळकतधारकांना थकीत घरपट्टी, नळपट्टी भरण्याचे आवाहन केलं जात आहे. जास्तीत जास्त थकबाकीदारांकडून करभरणा करून घेण्यासाठी महापालिकेच्या सिडको कार्यालयाच्या विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांनी थेट पाथर्डी येथील मिळकतधारकांच्या घरी जाऊन थकीत कर भरण्याचं आवाहन केलं. यावेळी मिळकतधारकांकडून धनादेश देऊन थकीत कर भरणा करण्यात आला. थकीत करांचा भरणा करून महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन बैरागी यांनी यावेळी केलं आहे.
सर्व नागरिकांना मी आवाहन करते की नवीन नाशिक विभागातील सर्व मिळकतधारक यांनी आपली घरपट्टी व पाणीपट्टी भरून, पाणीपट्टी तथा थकबाकी भरून मनपास सहकार्य करावे. आता नवीन नाशिकमध्ये मी पाथर्डी, अंबड, कामटवाडा या तीन विभागात करते.
तर नागरिकांना काय आव्हान कराल? उद्या सुट्टीचा दिवस असला तरी आपण
तरी आमचं कार्यालय चालू आहे. सुट्टीच्या दिवशी जरी आहे, 3 दिवस आमचे चालू आहेत कार्यालय. त्यांनी येऊन आपली घरपट्टी व पाणीपट्टी भरावी असे आवाहन करते मी.
नाशिक महापालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयाच्या वतीनं मार्च अखेरच्या अनुषंगाने मिळकतधारकां यांनी घरपट्टी, पाणीपट्टी भरण्याबाबत आवाहन केलं जात आहे. महापालिकेचे आयुक्त मनीष खत्री, उपायुक्त कर अजित निकत यांच्या मार्गदर्शनाखाली थकबाकीदारांकडून करभरणा करून घेण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. पाथर्डी उपकार्यालय अंतर्गत मिळकत थकबाकीदार यांनी आपली थकबाकी भरून जप्ती तथा नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई टाळावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. आणि यावेळी कर निरीक्षक राजेंद्र मोरे, भागलिपिक दीपक कोथमिरे, प्रशांत राऊत, सजित शेख, दत्तात्रय गायकवाड आदी मोहिमेत सहभागी होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.